म्हणजे घटना होऊन पाच महिने झाले, अजून सव्वीस घरात जे भयोत्पादक टेररिस्ट हत्या केलेल्या घरात अजूनही त्यांचं अ, फार दुःखात आहेत. तर इतक्यातच केंद्र सरकार पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळणं हे अपराध आहे, अक्षम्य अपराध आहे, चुकीचं आहे. टेररिस्ट सेंटर, टेररिस्ट फॅक्टरी हा तुम्हीच डिक्लेअर केलेला पाकिस्तान आणि पहलगामचा घटना झाल्यानंतर टोटल बहिष्कार घातलेला आहे. पाणी सहित तुम्ही सो- सिंधू नदी वा- वाहायला सोडलं नाही आणि टोटल बहिष्कार घातलेलं. आता क्रिकेट खेळायचं काय आवश्यकता आहे? हे चुकीचं आहे. शंभर कोटी हिंदूंना तुम्ही द्रोह करायला लागला. शंभर कोटी हिंदूंचा सुरक्षता तुम्हाला नको आहे. तुम्हाला पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळून पैसे पाहिजे आहेत तुम्हाला. क्रिकेट खेळाडूंनाही मी सांगतो, क्रिकेट कोण खेळावे त्यांच्या त्यांनाही मी सांगत आहे आणि बीसीसीआय, आयसीसीआय त्यांनाही सांगत आहे, तुमच्या घरात पहलगाम सरकार घटना झाली नाही, तुमच्या घरातल्या मुलांना, बायकांना तुमचं त्या म, झालं नाही, हत्या झालं नाही म्हणून ते तुम्हाला माहित नाही. तर मी श्रीराम सेना संघटन अजून पण अ, फार उशीर झालं नाही आहे. चौदा तारीखला तुम्ही संध्याकाळी खेळणार आहे, ते बहिष्कार घालावा, टोटल बहिष्कार घालावा पाकिस्तानला. सेव्हन्टी एट इयर्स रक्तपात किती केलंय काय तरी कल्पना आहे काय तुम्हाला केंद्र सरकारला? तर अजून किती पहलगाव करणार आहे, अजून किती हिंदूंना मारणार आहे तुम्ही? तर हे बंद करा, स्टॉप करावा असा आमचा आग्रह आहे.